मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि Beed जिल्ह्याचं मतदान हे बारा तेरा दिवसावर येऊन ठेपलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक उमेदवार स्वतःचा प्रचार जितका जास्त करता येईल तितक्यासाठी गाव भेटी, दौरे वगैरे या सगळ्या गोष्टी करत आहे आणि ते करणं हे लोकशाहीनुसार त्याचं ते काम आहे, त्याचा तो अधिकार आहे. हे सगळं करत असताना कालची एक घटना, किट्टी आडगाव येथे भाजपचे उमेदवार पंकजा मुंडे या गावभेटी जात साठी जात असताना त्यांच्या गाडीचा ताफा अडवला गेला. त्याच्यानंतर त्यांचा गाडीचा ताफा अडवल्यानंतर स्वतः पंकजा मुंडे गाडीतून खाली उतरल्या. त्यांनी त्या ठिकाणी जमलेल्या कार्यकर्त्याबरोबर चर्चा पण केली.
तर उतरायचे नाही रे, तुमच्यावर राग आहे त्यांचा, माझ्यावर काही नाही. ती थोडी झालं का आरक्षण? हा बोल बेटा, काय
तुम्ही जे स्टेटमेंट दिलं होतं दोन तासापूर्वी की आरक्षण
हा नाही आता बरं झालं तुम्ही विचारलं. हा, आणि याच्यावर जरांगे पाटलांनी उत्तर दिलंय ना, तुम्हाला माहित आहे का? आणलं ते व्हिडिओ, आणला ते व्हिडिओ मी सांग, हे मीडियावाल्यांनी खोटी बातमी लावली आहे. मी कुणाच्या विरोधात नाही, कुणाच्या बाजूने. तुम्हाला जसं मराठा समाजात जन्म घेतल्याचा अभिमान आहे, मला मागासवर्गीयात जन्म घेतल्याचा अभिमान आहे. आणि मला वाटते मराठा आणि मागासवर्गीयांची दरी वाढू नये. आणि मी तुमच्यासाठी कधी भेदभाव केला नाही आणि कधीही करणार नाही. त्या खोट्या बातम्यांना तुम्ही बळी पडू नका. जरांगे पाटलांनी पण उत्तर दिलं याच्यावर, मी दिलं. तुमची लढाईवर माझा सन्मान आहे, माझ्या लढाईवर.
तुम्ही अधिवेशनात त्याच्यावर एखादा मुद्दा मांडा.
आता मी अरे मला अधिवेशनात पाठवा तर मी आहे का पाच वर्ष
ताई, तुम्ही तुम्ही बॉन्डवर लिहून द्या.
मग होते ना मी.
आता मराठा समाजाचा मुद्दा तुम्ही सभागृहात मांडता मग
ऐका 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 ऐका, मी तुम्हाला एक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बरोबर देते. तुम्ही मला एक सांगा, दहा वर्षांनी मराठा समाजाच्या आंदोलनात मी जाऊन निर्माण मी हजार नाही, बाकीचं माहित नाही तुम्हाला.
ते इथे आम्हाला बाकीचं माहित नाही ताई. आजचा काय मुद्दा, आजचा भविष्य काळात काय करणं ते सांगा आम्हाला.
मला तुम्हाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी मी नेहमी सहभागी आहे.
ठीक आहे, मुद्दा उचलिताना असं बॉन्डवर एखादं लिहून द्या आम्हाला की आम्हाला तुम्हाला विरोध नाही ताई, तुम्हाला आम्ही तुमच्या
आम्हाला आम्हाला ते दहा टक्के वाढीव आरक्षण नको मॅडम. आम्हाला ते दहा टक्के.
तुम्हाला एक एक मिनिट, माझा एक मिनिट, मलाच प्रश्न पडलाय, मी तुमच्यापेक्षा कन्फ्युज आहे.
सामील आहे.
ऐका मला एक मी ते
ताई, पुन्हा निधी सुद्धा नाही आम्हाला दहा वर्षात नाही ना.
काहीच नाही.
निधी सुद्धा नाही. हा.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता निधी दिला मी समाजाला देवा, आता
हा.
हे पाण्याची बॉटल घे रे.
मला मी समाजावर
नाही ताई, पण दहा वर्षात आम्हाला निधी सुद्धा नाही. खासदार फंडातून एक सुद्धा निधी नाही आम्हाला.
नाही नाही नाही
ते ते पहिलं पत्र बॉन्ड पेपरवर लिहून पहिला निधी मी देणार आहे, पहिला निधी तुम्हाला देणार आहे.
नाही, आम्हाला दहा वर्षात नाही दिला ताई.
प्रीतम ताई सुद्धा असंच म्हणले होतं.
हा, असंच म्हणले होते.
तुम्ही ठरवा, एक मिनिट, तुम्ही ठरवा, जे ठरवायचं ठरवा, फक्त या विषयावर.
ठीक आहे, तुमचा
हा, तुमचा व्हिडिओ बघा.
तुमचाच व्हिडिओ, तुमचा
ताई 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 पाणी घ्या, जाऊ द्या
मी उमेदवार आहे ना,
पाणी घ्या.
पाणी. आम्हाला तुमच्यावर रोष नाही ताई, आम्हाला फक्त आम्हाला फक्त तुम्ही हे द्या, काय आम्हाला न्याय द्या.
माझ्यावर नाहीच आहे. मला एक मिनिट, तुम्हाला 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 एक मिनिट, हो आहेत ना, देणार तुम्हाला न्याय मी देणार.
तुम्ही तुमचे लेकरं नाहीत का आम्ही? आम्हाला न्याय द्या तुम्ही. हा द्या, हा द्या, बॉन्डवर लिहून द्या आम्हाला.
चला आता जाऊ द्या. आणि तुम्हाला काय व्हायचंय?
बॉन्डवर लिहून द्या, अख्खा गाव तुमच्या मागे फिरू तुम्ही.
थांबा ना, थांबा ना, तुम्हाला काय व्हायचंय?
हा काय आम्हाला
काय नाही होत.
काय व्हायचंय?
काय पद नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला पद नाही पाहिजे, आमच्या लेकराचा न्याय पाहिजे.
काय नाही
तुम्ही आमचे आई वडील आहे.
नाही, घोषणा देऊ नका, थांबा. तुम्ही आमच्या आई वडील, आमच्या लेकराचा हक्क द्या. आम्हाला बाकी काय पाहिजे नाही.
आता माझा ऐका ना,
आम्हाला शिक्षणाचं आरक्षण द्या, बाकी आम्हाला काय पाहिजे नाही.
पण आता मी बोलू का?
बोला.
माझं ऐका ना, माझं एक मिनिट ऐका ना. तुम्हाला व्हायचंय काय? काय पाहिजे पुढे? तुमच्या प्रमाणपत्रावर काय पाहिजे?
आम्हाला सगळे सोयरे.
नाही नाही, तुम्हाला कुणबी पाहिजे म्हणजे ओबीसी द्यायचंय.
आहे ना,
मग आता तुम्ही अशा घोषणा देऊन देऊन माणसं दूर लोटू नका.
आम्ही दूर नाही लोटायला. आमच्या हक्कासाठी भांडायला तर आम्ही कोणाच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात नाहीत आम्ही.
माझा आता शांत राहून घ्या. ही निवडणूक आहे. तुम्हाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी एक शब्द दिलेला आहे.
ते लबाड आहेत ते. तुमच्यावर विश्वास आहे. ते मराठीच्या लबाड आहेत ते आमच्यासाठी. तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही शब्द द्या, आम्ही तुमच्यासाठी काही करू.
बरं ताई, तुमच्यासाठी केलं ना, दहा वर्ष केलं, निधी काहीच नाही आम्हाला.
आजपर्यंत तुम्हाला सोडलेलं नाही मुंडे साहेब.
माझ्यासाठी मी
आम्ही राष्ट्रवादी असलं तरी भाजपला मतदान केले, कारण आम्हाला नरेंद्र मोदी देशात पाहिजे होते, त्यामुळे तुम्हाला केले.
आता नाही पाहिजे का?
आता पाहिजे, पण आमचा हक्क द्या ना आम्हाला. आमचा उपयोग नाही. आमचा हक्क द्या आम्हाला.
त्यांच्या माझ्या हातात आता तुमचं हक्क आहे का?
नाही, मग तुम्ही शब्द द्या ना आम्हाला.
मी शब्द देऊन होणार आहे का?
होणार आहे. तुम्ही आवाज उठवला का होणार नाही? तुम्ही आवाज उठवला का होणार नाही ताई?
मी तुमच्या प्रश्नाला न्याय भूमिका घेणार आहे. मी घेतली का आता पण विरोधात?
नाही नाही, आम्ही म्हणलं तुमच्यावर रोष नाही अजिबात काय.
तर उगा आता मला सांगू नका. आता हे असं का?
आम्हाला तुम्हाला बोलायचं होतं म्हणून आम्ही आलो.
बरं, मी मी उतरली, तुम्ही कुठं आला?
नाही नाही, मी हात केलाय, मी हात केलाय ताई, ताई हात केलाय मी तुम्हाला, मी हात केलाय तुम्हाला थांबा म्हणून.
तुम्ही तर मी मनाने उतरले, मी मनाने उतरले.
नाही नाही, मी हात केलाय थांबा म्हणून. तुम्ही बघितलं नाही, तुम्ही हा गाडी उभा केली, मी हात केलाय.
गोपीनाथ मुंडेची लेख आहे मी.
आहे तुम्ही, आमचं दैवत आहे ते, दैवत आहे आमचं ते.
लागत नाही, लागत नाही तुम्हाला. मी तुमच्यावर प्रेम करते, बस.
पण आमचा न्याय द्या, न्याय द्या आम्हाला.
काय देणार तुम्हाला?
आपण पाहतोय त्यांनी कार्यकर्त्याबरोबर चर्चा करत असताना त्यांची स्वतःची भूमिका मांडली. त्यांनी हे परखड आणि स्पष्ट सांगितलं की मराठा आरक्षणासाठी माझा कुठलाही विरोध नाही, माझा कुठलाही विरोध नाही, मी मराठा आरक्षणासाठी आत्ता आहे आणि पुढं पण राहिला. हे सगळं झाल्यानंतर पंकजा मुंडे यांनी त्या ठिकाणी भाषण पण केलं.
पंकजा ताई तुम आगे बढ़ो, पंकजा ताई तुम आगे बढ़ो, पंकजा ताई तुम आगे बढ़ो. अमर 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 अमर. पंकजा ताई तुम आगे बढ़ो.
आता मला एकच सांगायचंय की या राज्यात जे चाललंय त्याच्यामध्ये माझा दोष काय? माझा दोष काय? मी यामध्ये काय केलंय का? मी कोणत्या मराठा आरक्षणाला विरोध केलाय का? मी कुणाला अंगावर कुणाच्या घातलंय का? मी मागासलेल्या समाजात जन्म घेतला, हा माझा दोष आहे काही? माझी शक्ती आहे, ही माझी शक्ती आहे. तुम्ही जर असं मागासलेल्या समाजातल्या लोकांना जर असं वागवणार असाल तर छत्रपती शिवरायांचे मान शर्मेने खाली झाल्याशिवाय राहणार.
हे राहणार नाही. त्यामुळे आज तुम्ही सर्वजण बिलकुल या गोष्टींना याचा फार मोठे पडसाद राज्यभर उमटतील, नुसत्या राज्यात नाही जिल्ह्यातही उमटतील आणि ते रोखायचेत आपल्याला. आपल्याला संविधानाने काम करायचंय, जे आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्या संविधानाने काम करायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा आदर करायचा आपल्याला शिकवलंय. हे कोणत्या विचारांनी चालतात मला माहित नाही, यांचं कोण त्यांना संस्कार घडवतं. आपण सर्वजण एकच करा, आपण सर्वजण एकच जण करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, महाक्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हे सर्व मिळून या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस बनलेला आहे. एक माणूस म्हणजे महाराष्ट्रातला सध्या प्रत्येक माणूस नाही. धन्यवाद. ज्यांच्यामध्ये स्वाभिमान आहे, ज्यांच्यामध्ये अभिमान आहे, ज्यांच्यामध्ये लढण्याची शक्ती आहे, ज्यांच्यामध्ये न्याय करण्याची शक्ती आहे, अशा लोकांना माझं आव्हान आहे की एक महिला तुमच्याकडे नम्रपणे विनंती करायला आली, जो लोकशाहीने तिला दिलेला अधिकार आहे, मतदान मागायचा तिचा अधिकार आहे, तो मागायला आलेली आहे. हे काय चाललेलं आहे हे तुम्ही सर्वजण डोळे उघडून पहा आणि याच्यावर निर्णय घ्या. आज जात्यातले उद्या, आज सुपातले उद्या जात्यात जातील. ही परिस्थिती बिघडवू नका. माझ्या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माचं सौहार्द बिघडवू नका. हात जोडून विनंती करते, या सगळ्या मायमावल्यांना विनंती करते, तुमच्या लेकरांची मी काळजी घेईन. तो कोणत्याही जातीत जन्मला असेल त्याला खसाला धक्का देखील लावू देणार नाही. कोणावर खोट्या केसेस झाल्या असतील तर पंकजा मुंडे त्याच्यासाठी आमरण उपोषण करेल, परंतु कुणाचा सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे, कुणावर सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे. त्या लेकीला मोठ्या मताधिक्याने विजय करा. असे अनेक गाव आहेत तिथे मग फार समोरच्या उमेदवारांना सुद्धा घोषणांचा सामोरा करावा लागेल. त्यामुळे अशा प्रकारचे कारस्थानं करून सन्माननीय जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा कोणीतरी गैरवापर करते हे दुर्दैव आहे. मला असं वाटतं की नक्कीच याच्यामुळे मराठा आरक्षणाच्या लोकांची अडचण निर्माण होईल. त्यामुळे चाचा सलाम. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हे लोकशाहीचं राज्य आहे आपल्या देशात. या देशामध्ये खूप लोक आहेत ज्यांना दोन वेळ खायला मिळत नाही, खूप लोक आहेत ज्यांना अन्न वस्त्र निवाराही मिळत नाही आणि अशा लोकांसाठी करणं हे प्रथम कर्तव्य आहे.
तर आपण पाहिलं की या भाषणाच्या दरम्यान जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा सतत चालू होत्या. या भाषणामध्ये पंकजा मुंडेंनी निक्षून सांगितलं की मराठा आरक्षणासाठी मी सदैव आहे, मी कधीही मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही. तर या गोष्टीतून एक गोष्ट मात्र आपल्याला लक्षात येते, लोकशाही लोकशाहीच्या मार्गानेच चालली पाहिजे. लोकशाहीमध्ये एखाद्याला गावात प्रवेश देणं, त्याला प्रवेश बंदी करणं या गोष्टी ठीक नाही आहेत. हां, माझ्या मनात एखाद्याबद्दल विरोध आहे, माझ्या मनात एखाद्याला मला ती गोष्ट आवडत नाही आहे, त्याला विरोध करायचं, तर हा विरोध करण्यासाठी मतपेटी आहे. आपला जो रोष आहे, आपलं जे चांगलं मत आहे, सारासार विवेक विचार करून आपलं जे चांगलं मत आहे किंवा रोष आहे तो आपण मतपेटीत मांडायला पाहिजे. सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करायला पाहिजे. आपण पाहतोय जरांगे पाटलांनी वारंवार सांगितले की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी या सगळ्या गोष्टी मराठा आरक्षणाबद्दलच्या सगळ्या गोष्टीबद्दल गांभीर्याने विचार करणार आहे, पण सध्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी कुठलीही कणखर भूमिका घेतलेली नाही, मी कोणालाही मदत करा असं सांगितलेलं नाही. हां, त्यांनी हे वारंवार सांगितलं की असं पाडा की पुढच्या पाच पिढ्या लक्षात ठेवतील. एक उमेदवाराला गावबंदी, दुसऱ्या उमेदवाराला नाही, मग परत तेच होऊ नये का? पंकजा मुंडेंनी जसं म्हणलं तसं, म्हणजे आम्ही पण काही ठिकाणी बंदी करू, हे लोकशाहीला शोभा देणारं नाही. सगळ्या गोष्टी कायदेशीर, सगळ्या गोष्टी पूरक वातावरणात होणं जरुरी आहे. विरोध किंवा मतदान हे सारासार विचार करून केलं जातं. मग विकास पाहिजे की आणखीन काय मुद्दे पाहिजेत? विकास झाला नसेल तर ठीक आहे, त्या दृष्टीने बोलू ना. एखादा मुद्दा मंजूर झाला नसेल त्या दृष्टीने बोलू, तो मुद्दा मंजूर करून घेण्यासाठी काय करता येईल हे बघू. पण ही अशी अडवाअडवी करणं हे लोकशाहीसाठी शोभत नाही.